जंबुमाळी मारला जाना पुत्र शोके कर शंका स्मरण हनुमंत रदिना करीची.
हनुमानजीने काय केलं? जंबुमाळी मारला, आकिया कुमार मारला. आणि आकिया कुमार ज्या वेळेस मारला त्या टायमाला राजा रावण शोक करू लागला, रडू लागला. आणि आता मोठ्या मोठ्या गप्पा हाणायच्या, मोठ्या मोठ्या गोष्टी हाणायच्या, काही उपयोग नाही माय बापा. मोठ्या गप्पा हाणायच्या नाही, मोठ्या गोष्टी करायच्या नाही. होत असेल तर करायचं, होत नसेल जे करतात त्याला सहकार्य करा, जे करीत नाहीत त्यांना काहीच बोलायचं नाही. हे नाथ महाराज आणि हेच रामायणामध्ये घ्यायचं असतंय. त्या टायमाला हनुमानजीने आकिया मारला, जंबुमाळी मारला, समजा राक्षस मारले. आणि आता म्हणते हनुमानजीला मारतो, सुग्रीवाला मारतो. मोठ्या गप्पा हाणायच्या नाहीत. चला.
हनुमंते चिदर न करवे तो प्रस्थ मुसळे शिरावे सुग्रीवासी कपिया गवे मारी लागवे हे मृष्णा जल्प.
हे माझं वचन आहे, मी मारणार. लांबळतावरच म्हणायचं, समोर तर येऊ द्या, त्याची बघतोच.
वाचक पंडित महाराज मुंडे, चिखलबीड.
पण समोर आलं का कुणी बोलत नाही, गप बसणार.
सूचक गोवर्धनजी महाराज.
तसं.